मला वाटते त्या शेतकऱ्याला 4 दिवसाच्या आत जर न्याय भेटला नाही, त्याच्या अकाउंटवर जर पैसे आले नाही, तर माझ्या एवढा वाईट कुणी नाही. इकडं ऐका ना, शेतकऱ्याचे दुश्मन आहेत का तुम्ही? शेतकऱ्यांना जर चार पैसे भेटत असतील, नुकसान झालंय आपलं, त्या पद्धतीनं सगळं बघितलंय आणि तुम्ही सरळ सरळ चुकीचा अहवाल दिला.
नाही सर, आपण तर ऑन the contrary 25% advance द्या म्हणून नोटिफिकेशन काढलं.
अहो, कुठं काय काय केलं तुम्ही सांगा ना मला.
आणि
सगळं खालीच झालं ना, काही त्याचं आउटपुट निघलंय का?
सर, त्याचं जिल्हा विकास.
ते बाकीचं तर सोडून द्या. दिल्लीला मिटिंग घेतली, खासदार साहेब गेले, खासदार साहेबांनी सीएम साहेबांना बोलले, खासदार साहेब धनंजय मुंडे साहेबांना बोलले, मी त्यांच्यासोबत गेलो. त्याच्यानंतर दिल्लीला साहेबांनी मिटिंग घेतली, हे सगळं झालं, संपलं का?
नाही, मला बिना माईकचं घ्यावं लागणार.
सगळ्या शेतकऱ्याची राख रांगोळ झाली, ही तुम्हाला सगळी कल्पना आहे.
कॉलर माईक नाही, कॉलर माईक नाही आहे.
पण आता ज्या शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केली, मला वाटते त्या शेतकऱ्याला 4 दिवसाच्या आत जर न्याय भेटला नाही, त्याच्या अकाउंटवर जर पैसे आले नाही, तर माझ्या एवढा वाईट कुणी नाही. ध्यानात ठेवा, सरळ सांगतो.
आमदार साहेब, एक मिनिट.